दुधेबावी तालुका phaltan येथील ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी राजे गटाचे तानाजी भगवान नाळे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झाली आहे. येथील उपसरपंच अविनाश चांगण यांनी आपल्या ठरलेल्या कालावधीचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या उपसरपंचपदी तानाजी भगवान नाळे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर सर्व सदस्य कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची भेट घेतली. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या शुभहस्ते नवनिर्वाचित उपसरपंच तानाजी नाळे यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया पाहूया. नमस्कार, Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. दुधेबावी तालुका phaltan येथील ग्रामपंचायतच्या उपसरपंचांची निवड झालेली आहे. आज दिनांक 24 नोव्हेंबर रोजी या ठिकाणी विशेष बैठक बोलवण्यात आली होती. दुधेबावी ग्रामपंचायत या ठिकाणी झालेल्या या बैठकीमध्ये प्रामुख्याने तानाजी भगवान नाळे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. राजे गटाचे तानाजी भगवान नाळे यांची निवड या ठिकाणी बिनविरोध उपसरपंचपदी झालेली आहे. येथील अविनाश चांगण यांनी आपल्या ठरलेल्या कालावधीचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या या उपसरपंचपदी तानाजी भगवान नाळे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झालेली आहे. दुधेबावी ग्रामपंचायत वरती या ठिकाणी राजे गटाचे वर्चस्व आहे. 11 पैकी 7 सदस्य हे राजे गटाचे 3 वर्षापूर्वी निवडून आले होते आणि यानंतर आज अविनाश चांगण यांनी आपला ठरलेला कालावधी संपल्यानंतर त्या ठिकाणी प्रामुख्याने तानाजी भगवान नाळे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. सर्व या ठिकाणी निवडीनंतर उपसरपंच तानाजी नाळे तसेच सर्व सदस्य, त्याचबरोबर दुधेबावीतील सर्व दिग्गज नेते मंडळी या ठिकाणी येऊन महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची भेट घेतलेली आहे. तसेच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी नवनिर्वाचित उपसरपंच तानाजी भगवान नाळे यांचं या ठिकाणी स्वागत केलेले आहे, अभिनंदन केलेले आहे. या ठिकाणी या निवडीनंतर आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. माजी उपसरपंच सागर भिसे या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल, या ठिकाणी आज उपसरपंच पदाची निवड संपन्न झाली?
नमस्कार. पहिले तर सर्वप्रथम आमच्या गावाच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला जे विश्वास दाखवला आणि त्यांना आम्ही कुठेतरी कमीपणा पाठीमागच्या एक दीड वर्षापूर्वी आलेला तो आज भरून काढण्याचा प्रयत्न केला आणि ते पुरेपूर आम्ही प्रयत्न केला, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि आज आम्ही एकजुटाने काम करून आमचे 7 पैकी 7 आमच्यापाशीच ठेवले सदस्य आणि त्या सदस्यांच्या पदाने आम्ही तानाजी भगवान नाळे यांचा अर्ज दाखल केला आणि अर्ज दाखल केला असता आमच्या सदस्याला बिनविरुद्ध असे त्यांना निवड झाल्याबद्दल त्यांचे प्रथम आभार मानतो. आणि आज या ठिकाणी आम्ही महाराज साहेबांना भेटण्यासाठी आलो, कारण का तर आम्हाला आगामी काळात एक नवीन ऊर्जा घेऊन आणि त्या ऊर्जेचं रूपांतर आगामी काळाच्या जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, ह्यातून पण आम्ही ठसा उमटवणार आणि त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि असेच गावकऱ्यांनी किंवा ग्रामस्थांनी आमच्याशी पाठीमागे राहून राहावे एवढी विनंती करतो मी.
ग्रामपंचायत सदस्य आहेत वर्षा सोनवलकर या ठिकाणी. काय सांगाल, उपसरपंचपदी या ठिकाणी तानाजीराव नाळे यांची निवड झालेली आहे.
नमस्कार, मी वर्षा सोनवलकर, ग्रामपंचायत सदस्य दुधेबावी. आज ग्रामपंचायत दुधेबावी येथे उपसरपंच पदाची निवड झाली आणि ती बिनविरोध झालेली आहे. तानाजी नाळे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं त्यांचं पहिल्यांदा आभार मानते आणि ते इथून पुढं अगदी निष्ठावंतपणे काम करतील त्यांच्या कार्यकालात अशी मी ग्वाही देते. धन्यवाद.
या ठिकाणी नवनिर्वाचित उपसरपंच तानाजीराव नाळे आहेत. काय सांगाल, आज तुमची उपसरपंचपदी निवड झालेली आहे दुधेबावीच्या?
मला आज राज्य गटातून मला सर्व सदस्यांनी बिनविरोध निवडून देऊन मला दुधेबावीचं उपसरपंच केलं, त्याबद्दल मी सर्वांचं आभार आहे.
नक्कीच दुधेबावी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी या ठिकाणी तानाजीराव नाळे यांची आज बिनविरोध उपसरपंचपदी निवड झालेली आहे. 3 वर्षापूर्वी या ठिकाणी लोकनिर्वाचित सरपंच आणि सदस्यांची निवड झाली होती. या उपसरपंच पद गेल्या 3 वर्षापासून आणि तब्बल 11 पैकी 7 सदस्य जिंकून या ठिकाणी बहुमत राजे गटाने मिळवले होते आणि आज या ठिकाणी अविनाश चांगण यांनी आपला ठरलेला कालावधी संपल्यानंतर तानाजीराव नाळे यांची राजे गटाच्या माध्यमातून या ठिकाणी उपसरपंचपदी निवड झालेली आहे. सर्व 7ही सदस्य आज राजे गटाबरोबर असून आज त्यांची निवड झाल्यानंतर महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी हे सर्व कार्यकर्ते आणि सर्व सदस्य मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी फलटण.